नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही पाहिला असाल, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातील व्यक्तींना एकच प्रश्न पडलाय, तो म्हणजे मराठा समाजातील व्यक्तींना आरक्षणाचा लाभ मिळणार का नाही. तुम्ही सध्या पाहिला असाल, शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला म्हणून राज्य सरकारने सध्या न्यूज व्हायरल केली, पण त्या शिंदे समितीच्या अहवालानुसार प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी दाखले देऊन मराठा आरक्षणाचा लाभ मिळेल का नाही याची शाश्वती नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या मनात प्रश्न आहे, त्या प्रश्नाचा उलगडा या व्हिडिओच्या मार्फत करायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल, manojjarangepatilांनी या अगोदर टार्गेट दिलं होतं की आचारसंहितेच्या पूर्वी या सर्व गोष्टींचा निर्णय द्या, म्हणजे कोणता सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या. पण राज्य सरकार शंभर टक्के मराठा समाजातील व्यक्तींची दिशाभूल करतोय. शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना सांगायचं आणि त्यांची मते आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्या शिंदे समितीच्या अहवालानुसार प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी दाखले मिळणार नाहीत असं शिंदे समितींनी स्पष्ट सांगितलं. त्याचं एकमेव कारण, त्यांनी जे काही कुणबी दाखले मिळवले आहेत त्याच्यावर राज्य सरकार निर्णय घेणार, पण या ठिकाणी राज्य सरकार त्याच्यावर निर्णय घेण्यासाठी तत्पर आहे का? कारण त्यांना ओबीसी प्रवर्गातील मतांची भीती आहे, पण मराठा समाजातील व्यक्तींच्या मताची भीती नाही का? मेन महत्वाची गोष्ट, राज्य सरकारला शिंदे समिती नेमण्याचं कारण काय होतं की प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींच्या कुणबी नोंदी शोधणं. मग शिंदे समितीने कुणबी नोंदी सापडल्या, मग नेमका प्रश्न अडलाय कुठं? कारण जर पाहिलं असेल, शिंदे समितीने स्पष्ट केलं की प्रत्येक मराठा व्यक्ती कुणबी आम्ही ठरवणार नाहीत, त्याच्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाला अधिकार आहेत. म्हणजे मराठा समाज मागास ठरवायचा का, मराठा समाजाला कुणबीकरण करायचं का, हे सर्व अधिकार राज्य मागासवर्गीय आयोगाला आहेत असं स्पष्टरित्या सांगितलं. पण राज्य सरकारने याच्यावर कुठल्याच प्रकारचा ब्र शब्द सुद्धा काढला नाही, कारण त्यांना माहिती आहे येणाऱ्या विधानसभेच्या पूर्वी मराठा समाजाच्या बाजूने निर्णय दिला तर ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींच्या मताची भीती, पण मराठा समाजातील व्यक्तीच्या बाजूने निर्णय नाही दिला तर त्यांच्या मताची भीती तुम्हाला नाही का? मेन महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींनी एक ठरवायला पाहिजे की आता राज्य सरकार आपल्या निर्णयाची अंमलबजावणी करत नसेल तर संविधानाच्या मार्गानुसार तुम्ही पाहिलं असेल, आपल्या मागण्या पूर्ण करणारं राज्य सरकार नसेल तर शंभर टक्के सत्तेत जाऊन आपल्या मागणीचा निर्णय करावा लागेल. म्हणून तुम्ही पाहिलं असेल, manojjarangepatil येत्या काळात काही दिवसानंतर निर्णय घेतील आणि ठरवतील की राज्य सत्तेत जाण्यासाठी प्रत्येक समाजातील उमेदवार द्यायचा का नेमका राज्य सरकारमधील कोणता उमेदवार पाडायचा. तुम्ही पाहिलं असेल, पाडापाडीच्या राजकारणातून शंभर टक्के विरोधकांना फायदा होईल, पण विरोधक सुद्धा आपल्या बाजूने निर्णय देतील का याची शाश्वती नाहीये. म्हणून कदाचित या विधानसभेच्या पूर्वी प्रत्येक समाजातील व्यक्तींनी ठरवावं, मराठा समाजातील एकजुटीनं प्रयत्न करावेत. मराठा समाजातील व्यक्तींना एकजुटीनं प्रयत्न केले तर शंभर टक्के प्रत्येक मतदारसंघात एक उमेदवार उभा करून सत्तेत पाठवावा लागेल, तेव्हाच सगळे सोयऱ्याचा निर्णय लागेल. कुणबी दाखले मिळून मराठा समाजातील व्यक्तींना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात येईल. पण manojjarangepatil येत्या काळात कोणता निर्णय घेतील याच्यावर डिपेंड आहे. मनोज जरांगे पाटलांना माहिती आहे राजकारणात गेल्यानंतर या लोकांचं जे भवितव्य आहे वेगळ्या वळणावर लागेल. कारण मेन महत्त्वाचा प्रश्न आहे तो आरक्षणाचा. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण करण्यासाठी विरोधक उभेच आहेत. पण मनोज जरांगे पाटलांना एवढं माहिती आहे, राज्य सरकारने आचारसंहितेच्या पूर्वी सगळे सोयऱ्याचा निर्णय दिला तर कुठल्याच प्रकारचं राजकारणात जाण्यासाठी इच्छुक नाहीयेत. म्हणून सध्या मराठा समाजातील व्यक्तींनी लगेच लक्षात घ्यायला पाहिजे की सध्या विरोधक असो की सत्ताधारी असो यांच्या मागे न पळता मनोज जरांगे पाटील जे सांगतील त्यांच्या निर्णयाकडे लक्ष द्या. कारण सत्तेत राहून विरोधामध्ये राहून तुम्ही पाहिलं असेल कुठलाच व्यक्ती मराठा आरक्षणाच्या बाबतीत पाठिंबा देत नाहीये. म्हणून कुठल्याही पक्षात न जाता, कुठल्याही पक्षाच्या पाठीमागे न पळता मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतील याकडे सर्वांनी लक्ष ठेवावं. जेणेकरून तुम्हाला भवितव्य घडवायचं असेल तर मराठा आरक्षणाचा लढा शंभर टक्के यशस्वी करायचा असेल तर शंभर टक्के मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल. कारण त्यांना डावलण्यासाठी, त्यांना पाडण्यासाठी, त्यांचा लढा फोडण्यासाठी अनेक षडयंत्र उभे आहेत. अनेक जर बघितलं असेल सुपारीबाज उभे आहेत. त्याच्यामध्ये पाहिलं असेल लक्ष्मण हाके यांनी तर शंभर टक्के प्रत्येक व्यक्तीला माहिती सुपारी एक हजार एक टक्का घेतली असावी. म्हणून प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवा, निवडणुकीची तयारी मनोज जरांगे पाटलांनी जर दर्शवली तर प्रत्येक समाजातील व्यक्तींनी एकजुटीने त्या उमेदवाराला कशा प्रकारे विजयी करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. नाही तर हे विरोधक त्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवार देतील आणि भांडणं लावून देण्याचा प्रयत्न करतील. याची सुद्धा काळजी प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे. जो उमेदवार दिला त्या उमेदवाराचा प्रचार करणे, त्या उमेदवाराला विजयी कशा प्रकारे करण्यात येईल याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. कारण ही शेवटची वेळ आहे, ही वेळ निघून गेली तर मराठा आरक्षणाचा तिढा भविष्यात सुटेल की नाही याची शाश्वती नाहीये. मग अशाच प्रकारे आपल्याला धूळ खात बसावं लागेल. धूळ खात बसण्याची गरज नसेल तर शंभर टक्के या लढ्यामध्ये सहभागी व्हावं लागेल आणि लढा जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू नये. कारण विरोधक आणि सत्ताधारी तेच करण्याचं षडयंत्र रचत आहेत, तेच करण्याचं प्रयत्न करत आहेत. म्हणून विधानसभेच्या पूर्वी कुठल्याही पक्षाच्या मागे न जाता, कुठल्याही सत्तेच्या मागे न जाता, या ठिकाणी पाहिलं असेल सत्ताधारी असो की विरोधक असो प्रत्येक व्यक्तीला फोडण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ते शंभर टक्के ओळखा आपला व्यक्ती कोण आहे, त्याच्यामध्ये आपल्या बाजूने निर्णय घेण्यासाठी पाठिंबा कोणी दिला आहे याकडे सर्वांनी लक्ष ठेवा. आणि मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार देण्याचं ठरवलं तर प्रत्येक व्यक्तींनी शंभर टक्के प्रयत्न करून त्या व्यक्तीला विजय कशा करण्यात येईल, आणि त्या व्यक्तीला सत्तेत कशा प्रकारे पाठवण्यात येईल त्या व्यक्तीकडे लक्ष ठेवा. कारण सम-, प्रत्येक समाजातील उमेदवार manojjarangepatil देण्याचं ठरवतील शंभर टक्के येत्या काळात ते करणारच आहे. आणि जर प्रत्येक समाजातील व्यक्तींनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं तर कुठल्याही समाजातील व्यक्ती असो त्या उमेदवाराला विजयी करण्याचं काम हे प्रत्येक समाजातील व्यक्तींचं आहे. कारण जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार पुढे येत नाही तोपर्यंत हे काम करावंच लागतं. कारण जर राज्य सरकारने मागणी पूर्ण करत नसेल तर सत्तेत जाऊन या मागण्या पूर्ण करण्यासाठी manojjarangepatil येत्या काळात कदाचित निर्णय घेतील. या निर्णयाला किती जण सहमत आहेत ते आपल्या कमेंटद्वारे सांगू इच्छिता. पाहिलं असेल आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी जे निर्णय घेतले ते शंभर टक्के समाजाच्या हितासाठी आहेत. म्हणून जे काही सध्या निस्वार्थपणे लढा लढवत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं काम आहे. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.